नमस्कार, Real Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. स्मार्ट किचनसह बोलक्या भिंती आणि ई लर्निंग ही काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. छत्रपती संभाजीनगर. सौर ऊर्जेवर चालणारी विद्युत यंत्रणा, ई लर्निंगची सुविधा, LED TV, USB portal, मुलांसाठी टेबल, खुर्ची, जलशुद्धीकरण यंत्र, इलेक्ट्रॉनिक्स वजन काटे अशी अद्ययावत उपकरणे आणि सुविधांनी सुसज्ज अशी स्मार्ट अंगणवाडी तयार करण्याची घोषणा शासनाने केली आहे. त्यानुसार जिल्ह्यातील 200 अंगणवाड्या स्मार्ट तयार करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने चाचपणी सुरू असल्याचे जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विकास अधिकारी सुवर्णा जाधव यांनी सांगितले. एकात्मिक बाल विकास सेवा योजना, महिला व बालकल्याण विभाग माध्यमातून अंगणवाडी योजना राबवली जाते. या योजनेतून अंगणवाडीतील 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांच्या भौतिक, शारीरिक आणि सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करण्याचे उद्दिष्ट आहे. जिल्ह्यात एकूण 3423 अंगणवाड्या असून यात 5053 अंगणवाडी सेविका व कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून 0 ते 6 वयोगटातील 2 लाख बालकांना सेवा दिली जाते. या मुलांना पोषणयुक्त आहार, लसीकरण, आरोग्य तपासणी, आरोग्य शिक्षण, औपचारिक शालेय शिक्षण दिले जाते. जिल्ह्यातील 3423पैकी तब्बल 725 अंगणवाड्यांना स्वतःची इमारत नाही. अंगणवाड्यांना हक्काची इमारत नसल्याने भाडोत्री जागा, समाज मंदिर किंवा ग्रामपंचायत कार्यालयात अंगणवाड्या भरवल्या जात आहेत. जिल्ह्यात अनेक ठिकाणी या सेवा देण्यासाठी अडथळे निर्माण झाले. या सर्व अडचणी दूर करण्याचा शासनाकडून प्रयत्न सुरू आहे. या अंगणवाड्यांची स्थिती सुधारण्यासाठी राज्य सरकारने आदर्श अंगणवाडी अर्थात स्मार्ट अंगणवाडीची घोषणा केली आहे. स्मार्ट अंगणवाड्यामध्ये smart kitchen, water purifier, ceiling fan, धान्यकोठी, carpet, green board, घसरगुंडी, डुलता घोडा, ई लर्निंग साहित्य, अंगणवाडी अंतर्गत व बाह्य रंगकाम, बोलक्या भिंती, छत दुरुस्ती, भिंतीची दुरुस्ती व डागडुगी, दरवाजा व खिडक्या दुरुस्ती, लायब्ररी रॅक आदी सुविधा देण्यात येतील. जिल्ह्यातील 200 अंगणवाड्या स्मार्ट तयार करण्यात येणार आहेत. या अंगणवाड्यांच्या प्रशस्त इमारतीसह सर्व भौतिक सुविधा असणार आहेत. मुलांसाठी ग्रीन बोर्ड, घसरगुंडी, ई लर्निंग साहित्य, TV असेल. त्या अनुषंगाने सध्या महिला व बाल विकास विभागाकडून चाचपणी सुरू आहे.